चांगली घडतील आणि मुलासारखी आणखीन दुसरी फुलं जगात उमलायची, ती चांगलीच आहेत. फक्त आईबापांना घडवा चांगलं, तुमच्या शब्दाच्या सुद्धा बाहेर जाणार नाहीत. आणि तुमच्या त्या प्रयत्नाला यश येण्याकरता देवाला प्रार्थना करावी, देवाला अभिषेक करावा, देवाला विनंती करावी. गुणनिधी चांगल्याच्या पोटी जन्माला आपण वाईटाच्या संगतीत लागला, जार कर्म करू लागला, दुत्कर्म खेळू लागला. एक दिवस बापानं स्वतःच्या हातातली अंगठी घरी ठेवलेली दुत्कर्म खेळणाऱ्याच्या हातात पाहिली. ती अंगठीकडं बघायचा, सारखा अंगठीकडं बघायचा. हे शिवमहापुराण सांगते. अंगठीकडे बघायचा आणि त्यांनी सांगितलं, अरे अंगठी कसं काय तुझ्या हातात? तो म्हणला, का तुला चोरून आणली वाटलं काय? तुझी हे खरं तू ओळखली बरोबर आहे, तुझीच आहे, पण तुझं पोरगा काय दिवे लावतंय तुझ्यासारख्या हुशार व्यक्तीला जर माहीत नसेल तर मला तुझ्या बुद्धीचं कौतुक करावं वाटतंय. तू राज दरबारातलं एक हुशार विद्वान पंडित आहेस आणि हुशार विद्वान पंडिताला जर स्वतःच्या मुलाची कर्तबगारी काय दिवे लावतोय हे माहीत नसल तर त्या राजानं तुला तिथं कसं चाकरीला ठेवलं याचं मला सुद्धा कुतूहल वाटतंय. आणि एवढ्याच ऋषी अंगठीच माझ्याकडे तुझी आली असं नाही, अनेक वस्तू माझ्याकडे आल्या, तो हरलाय त्याच्यामध्ये. तुझ्या पत्नीची साडी सुद्धा माझ्याकडे नवीच साडी आलेली, हरलाय तो त्याच्यामध्ये. साडीपर्यंत तुझ्या बाप पोराची मजल गेली, तुझ्या पत्नीच्या त्याच्या आईच्या. संताप झाला. यज्ञदत्त नाव याचं, पोराचं नाव गुणनिधी. घरी आला, पत्नीला विचारलं, त्या दिवशी मी तुझ्याकडे अंगठी ठेवली होती ती कुठे आहे? पत्नीनं आज सुद्धा पोराच्या चुकीवरती पांघरून घालण्याचा प्रयत्न केला, पण आज हो शक्य अशक्य होतं. पत्नीनं सांगितलं, काय पटतंय तुम्हाला? आपल्या ग्रामीण भागामध्ये बोलतात, ए बाई आणि ह्या टायमाला तुम्हाला काय सुचलंय? <laughs> माझ्या मागं एवढा स्वयंपाकाचा राडा पडलाय, एक तर पाऊस पडलाय, सरपंच सगळं ओलं झालंय, चूल जळता जळाना, चूल नसती लाकडं जळत असतील, <laughs> चूल नसती जळत. उठलं की सुटलं, तुम्हाला काम नसले म्हणजे आमच्या कामात तुमचं खुसपट. पाहुणे घरात आले तर स्वयंपाक करायचा, आता मला वेळ नाही, ती कुठे ठेवली माझ्या त्या लक्षात नाही, शोधायला मला वेळ नाही. पण याच्या लक्षात आलं, तुला शोधायला का वेळ नाही मला माहिती आहे.
खरं किती दिवस झाकत, खोटं किती दिवस उघड, किती दिवसानं उघडं पडतं पडतं. खोट्याला खऱ्याचा मुलामा दिला, पालिश दिली तर उघडं पडायला वेळ लागत नाही, लागतो थोडासा वेळ, पण एक ना एक दिवस उघडं पडतं. माझी अंगठी तू दाखवशीलच कशी, घरात नाहीच तर दाखवणार काय? आजपर्यंत पोराचे सगळे कारनामे तू झाकवायचा प्रयत्न केला, पण ते सगळे उघडे पडले. सगळं मला खरं खरं माहीत झालंय, आता तू झाकू शकत नाही. आणि तुला तरी मी का विचारावं? हर वेळेस पोरग कुठेही विचारलं की पोरग अभ्यासाला गेलंय, पोरांकडे गेलंय. पोरग कुठे म्हणून विचारलं की शिवमंदिरामध्ये गेलंय, पूजेला गेलंय. ही का शिवपूजा? ह्याच का पोराचा अभ्यास? अरे पोरग द्युतकर्म खेळतय, व्यसनाधीन झालंय, दुष्टांच्या संगतीत लागलाय, घरातल्या अनेक वस्तू गायब झाल्यात. काय दाखवशील तू? कुठे तुझी परवा आणलेली पिवळी साडी, पिवळ्या कलरची आणून दिलती ना मी, कुठे? अड्ड्यावाल्याकडे ना पोराने घरातून नेऊन पणाला लावली ना, ज्याची व्यसनाच्या वृत्त्या ते भागवतोय ना, लोकांमध्ये आमची सगळी बेइज्जती केली तू. पत्नीला बोलला आणि शेवटचा निर्वाणीचा शब्द पोरांच्या बापानं टाकला, यज्ञदत्तानं. बास झालं, ते पुरे झालं. दोघाही माय लेकराने घराच्या बाहेर निघायचं, संपलं तुमचं माझं नातं. या घराचे दरवाजे तुमच्याकरता बंद. शिवपुराण महापुराण सांगतं, त्यांनी असा पण केला की मी जेवण तेव्हाच जेवण ज्या दिवशी दुसरं लग्न करल तेव्हाच जेवण. संध्याकाळपर्यंतच त्याचं लग्न झालं. या दोघा मायलेकराला घराच्या बाहेर काढलं. तो तो बाहेरच होता. आई कुठे गेली शिवपुराणामध्ये उल्लेख नाही, पण हा मात्र बाहेरल्या बाहेर राहिला. याची हिंमत घरी जायची झाली नाही. आता जवळ पैसा नाही, व्यसनपूर्ती करण्याकरता धन नाही, कोणाचा आधार नाही. आईनं आत्तापर्यंत आपल्या सगळ्या चुका झाकून नेल्या, लग्न करून दिलं. तर आईनं एवढं सांगितलं होतं की पोरा हे उघडं पडायच्या अगोदर आता तू जबाबदार पुरुष झाला, तुझं लग्न झालंय, चांगल्याच्या कुळात जन्माला जरा बापाचं भय ठेव. आणि आम्ही पापी नाहीये, तुझा बाप मोठा विद्वान आहे, मी चांगल्याच्या कुळातली आहे, माझं माहेर चांगलं कुलवान धनवान सदाचरणी सद्विचारी, आणि अशाच्या कुळात हे पाप तू जन्माला आलास, काय आम्हाला कळना काय झालंय तर, पण आता तरी सुधर. चांगली पोरगी मिळाली तुला, तिची जबाबदारी तुझ्यावर आहे.
जरा भानावर ये. आणि जर काही क्रिया उघड्या पडल्या चुका तुझ्या, तर तुझी आणि माझी बरीगत राहणार नाही. घडलं तसंच घडलं. बापाला कळालं, बापाने पोराला आणि बायकोला बाहेर काढलं, दुसरं लग्न केलं. हे पोराला कळालं आणि ते दिवस आता आठवू लागले. आईनं मला सुधारायचा खूप प्रयत्न केला पण नाही सुधारलो. दुष्टाच्या संगतीच्या आहारी गेलो. पैठणमध्ये काय घडलं होतं हरिपंडिताच्या बाबतीमध्ये? अरे साक्षात परब्रह्म परमात्मा स्वरूप संत जन्माला आलेले पैठण नाथ बाबा, शांती ब्रह्माच्या उदरी हरिपंडिताचा जन्म. असं व्हावं काय? हरिपंडिताला अधर्मी लोकांची संगती लागली, बापाला पाण्यात पाहू लागला. गिरजा मातेने खूप वेळेस प्रयत्न केले. हरी डोळ्यात पाणी आणायची गिरजा माता, वाईट वाटायचं. तिचं हृदय नवऱ्याच्या मानाकडे पाहून भरून यायचं. माझा नवरा प्रत्यक्ष परब्रह्म आहे, भाग्य माझं, मला असा पती मिळाला आणि त्याची सेवा मला घडते. परमार्थामध्ये कधीही गिरजा माता आडवा आली नाही नाथबाबांच्या. हर कार्यामध्ये कंबर कसून पाठीशी उभा राहिली. तिला ना पत्नी म्हणावं, तिला पत्नी म्हणावं. सदाचारी सदविचारी सद्धर्माचरण करणारा जर पती तुम्हाला मिळत असेल तर त्याच्या हर इच्छापूर्तीमध्ये तुम्ही सहकार्य करावं, हाच तुमचा धर्म आहे. आणि त्याच पतीमध्ये तुमचा ब्रह्म, विष्णू आणि महेश आहे. त्याचीच पूजा ही खरी त्यांची पूजा आहे, ती खरी शिवपूजा आहे. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन शिवापती, हेच विष्णूची महापूजा, अनुभव नाही तुझा. पतीची या माता अनुसरोनी पतिव्रता. आणि अशा माता माऊलीला परब्रह्माला सुद्धा धाक पडतो. त्याच्या समोर उभा राहायची, तिच्या समोर उभा त्याची ताकद नाही. देव सुद्धा तिला घाबरतो. पण आमच्या गिरजा मातेला आनंद वाटायचा, पती असा मिळाला आहे, पण पोरगा असं निवडलंय. पापाची निंदा करावी दुसऱ्याच्या वाईटाच्या लोकात्या बसून. एक दिवस हरिपंडितांना गिरजा मातेला येऊन सांगितलं, म्हणे आई काय रे बाबा बोल ना, बाबाला एक सांग. काय सांगू? परान्न सेवायचं बंद जर बाबानं नाही केलं तर मी घर सोडून काशीला निघून जाईन म्हणावं. कारण हरिपंडिताला माहीत होतं मी एकुलता एक पोरगा आहे, माझा बाप मला कधी जा म्हणू शकत नाही, माझा ऐकल्याशिवाय राहणार नाही.
गिरजा मातेनं संध्याकाळी नाथबाबांची एकट्याची भेट घेतली, डोळ्यात घळघळ घळघळ अश्रू व्हायला लागले. काय झालं, कशाचं दुःख आहे? नाथबाबा बोलतात, हरिपंडित आला होता माझ्याकडं. काय म्हणणं आहे हरिपंडिताचं? वेगळंच बोलला जरा. काय बोलला सांगा सांगा, काय बोलला, काय नेमकं बोललंय, म्हणणं आहे त्याचं कळलं आम्हाला. तो म्हणे, माझ्या बाबानं जर प्राण सेवन जर नाही सोडलं तर मी <clears throat> काशीला निघून जाईल. काही अडचण नाही, मुहूर्त काढला असेल तर सांगावं, वाट लावण्याकरता तयार आहे. ममत्व धरू नये. मी असे काही पोरं पाहिले, बाप आणि आई गाडी घेऊ देत नाही म्हणून पोरग फाशी घ्यायला दावा घेऊन पळत आहे. पोरं पोराच्या आई आणि बाप पाया पडतात, अरे असं करू नको, आम्ही साल धरू, कष्ट करू, तुला गाडीच घेऊन देऊ, पण थोडं थांब ना, कशाला पाया पडता? किती दिवसाचे आई बाप आहे तुम्ही त्याची तरी, आणि तो तरी तुमचा किती दिवसाचा पुत्र आहे, का भेता त्यांना तुम्ही? त्यांना तुम्ही या वयात जर भिलात, म्हातारपणी तुम्हाला लाथाच मारतात ती. निर्भीडपणा राहिला पाहिजे. म्हणून त्याच्यावरती आपल्यावरती वेळ येणार नाही असे संस्कार घडवा. गुणनिधी बाहेर पडला, खायला कुणी द्यायना, खायला अक्कल नव्हती ना, अन्न तरी कसं मिळवायचं? अरे भीक मागायला सुद्धा अक्कल लागते, ती सुद्धा त्याच्याकडे राहिली नव्हती. कसं पोट भरणार? उपवासी पोटानं.